नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे आणसिंगमध्ये हे नवीन बस स्टँड आहे, इथे बघा, दाखवून घे- दाखवून द्या. हे हे नवीन बस स्टँडचं इथे ठिकाण आहे आणि ह्याच बस स्टँड समोर आपल्याला श्री बालाजी छप्पन भोग स्वीट मार्ट दाखवून द्या. हे फेमस हॉटेल आहे मित्रांनो. नवीन बस स्टँडच्या बरोबर समोरासमोर इथे आपल्याला
शिवाजीरावच्या हातचा मुंगवडा.
हा आपले दाजी शिवाजीराव यांच्या हातचे मुंगवडा आता बघा कढाईमध्ये चालू आहे.
फेमस मुंगवडे.
गरम गरम मुंगवडे फेमस. आपल्याला कधी बी आपण इथे आल्यावर आपल्याला गरमागरम मुंगवडे आणि कचोरी, भजे, समोसे आपल्याला सर्व पदार्थ इथे भेटते.
समोसे.
ब- आपण यांच्या मालकासोबत थोडंसं बोलूया. मालक आपले दाजी आहे. हा, तुमचं नाव सांगा दादा.
शिवाजी सहारे.
शिवाजी चहारे. आणि किती वर्ष झाले आपल्या हॉटेलला?
चाळीस पंचेचाळीस वर्ष.
चाळीस वर्ष. त्या हॉटेलची खासियत काय? म्हणजे इथं आपल्याला चहा फेमस आहे की वडा फेमस आहे?
चहा फेमस आहे, समोसा आहे, कचोरी आहे, मूग वडा आहे, कांदा भजी आहे.
आणि अमरची लस्सी पण फेमस आहे.
अमरची लस्सी.
तर मित्रांनो, आपल्या या बालाजी हॉटेलमध्ये अमरची लस्सी आणि त्याची एजन्सी सुद्धा इथे आहे.
अमर की लस्सी.
जर आपल्याला अमरची लस्सी अ, जर माल लागत असेल तर आपण
होलसेल माल लागल्या.
होलसेल.
बालाजी छप्पन भोग स्वीट मार्ट नवीन बस स्टँडच्या समोर आपण कधी यांना भेट देऊ शकता आपण. आणि इथे बघा, हा बनत आहे मित्रांनो, किती सुंदर असा चविष्ट चहा इथे भेटते आपल्याला. आपण जरा जर आपल्याला इथं यायचं असेल नवीन बस स्टँड जवळ, आपण कधीच या चहाची चव घेऊ शकता.
यायला दाखवून द्या.
हॉटेलवर नवीन नवीन पदार्थ पाहायला भेटतात. इथे फरसाण पण आहे आणि स्वीट पण आहे. खूप साऱ्या प्रकारचं बुंदी लाडू आहे, अं, पेढा आहे, खवा पेढा आहे, अं, बासुंदी आहे आणि स्वीट पण आहे.
ते रस्ते दाखवा.
हा नवीन नवीन दिवाळी येत आहे, यांची स्वतःची अमरची एजन्सी आहे. आणि मलाई पेढा, हे केशर पेढा, इलायची पेढा आणि अं, हा गोटी पेढा, आपण
गोटी गोटी पेढा, केसर पेढा.
ते अमरचे प्रोडक्ट दाखव रे, लस्सी दाखव, फ्लेवर मिल्क दाखव, बासुंदी, अंगुरी रसमलाई दाखव.
अं, इलायची केशर पेढा. तर बघा मित्रांनो, किती सारे फ्लेवर आहे. यांची स्वतःची एजन्सी आहे आणि आपल्याला इथं बालाजी हॉटेलमध्ये
हातात दाखव ना, हातात घे ना.
फ्रीज कशी होते त्याला?
कोल्ड्रिंक्स पण अं, भेटू शकते.
हा, इकडून एकदा फ्रीज कशी
हा
अंदरून या.
बघा भाऊ आपल्याला
तुम्ही अंदरून या इकडून.
बारा तीन पंधरा. किती वेळ लागेल पहिले?
बघा अमरची लस्सी, आपल्याला मलाई दूध, Red Bull, Thums Up, Fanta, Sprite, आपल्याला
पंधरा ते वीस मिनिटं का तीन वाजून वीस मिनिटं.
श्रीखंड आमरस.
काय पाहिजे मित्रांनो सगळं आपल्याला इथं मिळेल.
पनीर दाखव.
पनीर आहे यांच्याकडे.
दूध आहे अमरचं, खिशात घ्या.
हा तर दादा, यांचं अमरचं दूध कसं आहे?
नंबर एक आहे. तुम्ही नेहमी इथूनच नेत असता का? किती पॅकेट नेता दादा तरी तुम्ही?
आम्ही दररोज दहा लिटर.
दररोज दहा लिटर. तर बघा मित्रांनो, हे दादा कुंडूचे आहेत.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
यांच्या हॉटेलवरून दररोज दहा लिटर हे दूध नेतात. एवढं यांचं दूध फेमस आहे. आणि चहा आपल्याला चोवीस तास इथे भेटते मित्रांनो. तर आपल्याला जरूर आपण एकदा इथे अं, भेट द्या या हॉटेलला, बालाजी हॉटेल. हा, तर बघा मित्रांनो, गरमागरम इथे चहा तयार होत आहे. चोवीस तासात चहा. शिवाजीराव भाऊ या हॉटेलचे मालक आपल्याला आता चहा देणार आहेत. बघा, चहाची चव कशी आहे ते पाहू. नवीन बस स्टँड समोर बालाजी हॉटेल. बालाजी हॉटेलचा चहा प्यायला आपण जरूर या.
गाव सांगा ना आणखी.
आणसिंगचा नवीन बस स्टँड, त्या बस स्टँड समोर आपली फेमस हॉटेल आहे बालाजी. आणि तिथे मित्रांनो, चहा सोबतच असे नवीन पदार्थ, खूप सारे पदार्थ भेटतात. तर आपल्याला एक चहा द्या. तर मित्रांनो, बालाजी हॉटेलचा हा चहा तुम्ही पिला का कधी? नाही पिला असेल तर एकदा जरूर या. बघू आपण या चहाची चव कशी आहे ते. वा, सुंदर असं स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. एवढा चहा सुंदर आहे मित्रांनो, खरंच या.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
नमस्कार.